हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झालेली आहे, केव्हाच झाली आमची शुभ सकाळ. आता मी व्हिडिओ आता स्टार्ट करते आहे. तर कालपासून भयंकर पाऊस पडतो इकडे आणि वादळ, वारा, पाऊस सगळंच चालू आहे. त्यामुळे लाईट पण जाते येते जाते तर येत आहे, असा सगळा प्रॉब्लेम चालू आहे कालपासून. तर जास्त काही लाईव्ह वगैरे पण घेता नाही आलं मला आणि व्हिडिओसुद्धा बनवता आलेले नाही आहेत. <laughs> त्यामुळे तुम्ही समजून घ्या. समजायचं व्हिडिओ लाईव्ह जर मी येत नसेल तर समजायचं की नेटवर्कचा इश्यू असेल काहीतरी किंवा पाऊस वगैरे जोरात पडतोय. कारण काय माहिती अचानकच त्या दिवशी रात्री लाईट गेली, गडगड म्हणजे म्हणतात ना विजा गडगडाट असं सगळं चालू होतं आणि त्यानंतर अचानकच म्हणजे खूप मोठा सोसाट्याचा पाऊस वगैरे आला काल, असं झालं. तर मग व्हिडिओसुद्धा बनवता नाही आले. परवा काहीतरी रात्री आम्ही लाईव्ह वगैरे स्टार्ट केलं होतं आणि लगेच लाईट म्हणजे गेलीच होती <laughs> त्या दिवशी पण. नंतर मग बंद करावं लागलं आम्हाला ते सर्व. असंच चालू आहे आत्ता गेल्या दोन तीन दिवसापासून. तर काही करूच शकत नाही आहोत ना व्हिडिओ ना, ना लाईव्ह काहीच नाही. आणि अनामिका बसली आहे, चालू आहे तिचं काहीतरी. आणि आत्ता बघा जरा पाऊस थांबलेला आहे, थंड असं वातावरण केलं आहे पावसाने सुद्धा, मस्त छान असं. म्हणजे जरा गरमी होत होती ना ती जरा कमी आहे आता गरमी. तर सकाळची सगळी कामं आवरली आहेत जस्ट. आता माझी बघा रांगोळी वगैरे घालून झाले सगळं जस्ट. आणि आत्ताच जरा कपड्याची मशीन वगैरे लावली आणि कपडे वगैरे सुकत घातले, कारण कपडे वाळले नव्हते कालसुद्धा आणि आजसुद्धा. तर म्हटलं चला आता मशीनला कपडे जरा म्हटलं लावून घेते ड्रायरला, तर म्हटलं जरा सुकतील. तर तसं केलं आहे सगळं. चेतन पण जस्ट कामाला गेलेला आहे, मगाशी झाला अर्धा तास जाऊन चेतनला. आणि आत्ता जर म्हटलं निवांत जरा बसले होते पाच मिनटं आणि व्हिडिओ बनवलेले आहेत मी कॉमेडीवाले, तर ते नक्की तुम्ही जाऊन बघा काय. <laughs> हे बघा अशी मस्त रांगोळी काढली मी, सिम्पल साधीशी अशी छान अशी. चेतन बघा शूज घालून आज गेलेला नाही आहे, कारण पाऊस आहेत ना म्हणून दुसरे घालून गेला. हे बघा अशी साधी सिम्पल काढली आहे. आणि आमचं पिल्लू ते बघा असं तिकडे बसलंय, दाखवते तुम्हाला. हे बघा शरण, तू काय करते? हां काय करतेस ग? काय करतेस तू? काय करतेस? बघा तिकडून प्रकाश येतोय ना, त्यामुळे अनामिका दिसत नाही आमची. हे बघा काय करते काय करते. आणि मस्त बघा आता जस्ट असं छानपैकी हे बघा जस्ट आत्ताच सूर्यकिरण आलेला आहे. बघा इकडे दिसतंय तुम्हाला छानपैकी बघा मस्त आत्ताच किरण आलंय आणि जरा बरं वाटलं आलंय तर येऊ देत, कारण का थंडी वगैरे पण लागायला लागली माहिती आहे का. पाऊस पडायला लागला ना तर थंडी वगैरे पण एकदम जाणवायला लागली, काय सांगू तुम्हाला. असं चालू आहे दोन तीन दिवसापासून पाऊस, गडगडाट, विजा सगळंच चालू आहे. त्यामुळे चला आता पुढची कामं आवरते आणि लाईट जर असली राहिली तर मग लाईव्ह वगैरे येईन मी दुपारी नक्कीच. तर सर्वांनी जॉईन व्हा, कारण आता आम्ही गावी पण जाणार आहोत. तर मग त्यामुळे व्हिडिओज लाईव्ह सगळं आता स्टॉप राहील काही चार पाच आठ दिवसासाठी तरी. <laughs> असो काय करणार. बघा सकाळची वेळ आहे, बघा दिसतंय तुम्हाला ते बघा. आणि पाऊस किती पडतोय बघा, बघा येतोय का आवाज? हे बघा गेला रात्रभर आमच्याकडे थोडासा वेळ थांबला होता. आणि हे बघा इकडे मला चपाती करणं चालू आहे. हे बघा असं असं करून इकडे ठेवते. चेतनला जायचं आहे ना कामाला, चेतन गेलाय आंघोळीला. एक मिनिटात चपाती दाखवते जरा मला.
तर अशी चपात्या भाजत चालू आहे माझं इकडे. आणि चेतनलाच केली आहे मी भुर्जी. तर तुम्हाला दाखवते एक मिनिट हा. चपाती करपली करपली करपली, माझी चपाती करपली बघा. मोबाईल पकडा आणि हे करा होत नाही दोन्ही दोन्ही कामं. आणि हे बघा अशी बनवली आहे मी भुर्जी, दिसते का अंड्याची? हे बघा अशी मस्त. जरा थंड होण्यासाठी ठेवली हो तिकडे त्या बाजूला. जरा चपाती करपली असो, आता काय करणार, पावसाच्या नादामध्ये करपली. काय बघा मस्त वादळ सुटले बघा, वारा दिसतोय तुम्हाला? पाऊस बघा किती एकदम जोरदार पडतोय आमच्याकडे. हे बघा कसला पाऊस पडतोय बघा. काय असं पाऊस एवढ्या लवकर चालू झाला बघा तरी. ओ आता बंद करते हा विंडो मी, कारण पाणी यायला लागलं आतमध्ये बघा. आणि आमचं पिल्लू तिकडे खात आहे कांग. हे बघा शोनूला दिले कांग खायला, ती कांग खाते आमची शोना. आणि रात्री काय झालं, लाईट नव्हती, बराच उशीर झाला, मग त्यामुळे आम्हाला हे पण घेता नाही आलं, काय ते लाईव्ह पण घेता नाही आलं. थंड वारा सुटलाय, लाईट नव्हती, वादळ वारा पाऊस जोरात होता रात्री सुद्धा ना, मग त्यामुळे आम्हाला काही लाईव्ह वगैरे घेता नाही आलं. काय करणार आता सांगा. हो चेतन, पाऊस आला खूप जोरात, काय विचारूच नका. बघा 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 वादळ वारा पाऊस दिसतोय. हे बघा बघा बघा, सरीवर सरी खूप जोरदार येत आहेत. आता कसं जाणार चेतन तू कामाला? आज लेटच होणार तुला मग जाईपर्यंत. पटापट आटप काय आता. बघा पाऊस किती जोराचा पडतोय काल रात्रीपासून. आणि हे बघा जस्ट चेतन आता निघाला आहे कामाला जायला. हे बघा रेनकोट वगैरे घालून, आणि त्याला पिशवी पण आज टिफिनसाठी वेगळी दिली, कारण का कारण ती पिशवी पण भिजणार, काहीच मग लागणार नाही गाडीला वगैरे सगळंच. बघा मग चेंज करावं लागलंय मला सुद्धा. आणि भयंकर पाऊस पडतोय काल रात्रीपासून आमच्याकडे. थोडासाच कमी झाला होता पण बघा अजून पण चालू आहे. हे बघा दिसतंय बघा ना, सगळं पाणी पाणी झालंय सगळं. हे बघा झाडं मस्त बघ अशी हिरवी हिरवीगार झाली. चेतन बाय करतोय, बाय. चेतनला उशीर झालाय, चेतनला उशीर झालेला आहे, लेट झालाय. काय गाडी चालू होत नाही काय? पावसाने गाडी थंड पडली काय रात्रभर? हम्म. बघा मस्त थंड थंड झालंय, पण एकाच गोष्टीची कमी आहे, लाईट नाहीये. लाईट गेलेली आहे कालपासून. सकाळचे वाजलेत आता दहा आणि बघा विजा किती चमकतायत, गडगडतंय. अनामिका हे इथे बसली आहे, पाऊस बघते अनामिका पण घाबरते आहे, इकडे थांबत नाही, वारा भयंकर येतोय ना. बघा किती पाऊस पडतोय हे बघा. आणि आम्ही जाणार आहे गावाला. आता कसं जायचं गावाला, पण जावंच लागेल. बघा पाणी बघा कसं, हे बघा दिसतंय, साचलंय की नाही? हे बघा भयंकर पाऊस, वादळ वारा. चेतन पण गेला कामाला. हे बघा दहा नाही, सॉरी सॉरी, आता वाजलेत घड्याळात साडे दहा, पावणे अकरा झालेत. बघा कसं वाटतंय बघा वातावरण. हे बघा गडगडतंय बघा किती आणि पाऊस, बापरे थंड झालं एकदम वातावरण मस्त असं. आणि पिल्लू इकडे बसली आहे. काय ग सोनू, काय झालं तुला? आ काय झालं तुला सोनू, काय झालं तुला? आ भीती वाटली पावसाची? मग बाहेरचे पक्षी कशी राहतात पिल्लू, बाहेरचे पक्षी कसे राहतात मला सांग जरा. हा कसे राहतात ग? तर चला आता मी जेवायला बसते आहे जरा. हे बघा जरा आहे ना, सकाळी चेतनला बनवली होती टिफिनसाठी बुर्जी, पण ती आता काय थोडी होती ना त्यामुळे ती संपली आहे. मी पण सकाळी थोडीशी खाल्ली. आणि तर मग आता जरा कोबीची भाजी बनवली थोडीशी, म्हणजे ती मी रात्रीला पण होईल, कारण संध्याकाळी जरा आम्ही ना जाणार आहोत ना बाहेर, तर मग करायला वगैरे मला वेळ नाही मिळणार आणि पाऊस वगैरे असेल तर अजून उशीर होतो म्हणून. तर मग असं आहे बघा मस्तपैकी चपाती, थोडंसं राईस, राईस थोडं जास्त घेतलं आहे काय नाही, ठीक आहे, हवा आहे तेवढा मला खायचं आहे म्हणून घेतलं आहे. <laughs> आणि हे बघा मस्त असं कोबीची भाजी बनवली आहे. आणि हे बघा डाळ बनवली आहे, हे बघा मसूरची आमटी बनवली आहे, हे बघा हे अशी. आणि ही आहे मटकीची उसळ बनवली होती मी काल रात्री बनवली होती, तर मग त्यातली थोडीशी उरली आहे, तर ती पण आता मी घेणार आहे सोबत जेवायला. हे बघा अशी. तर आता जरा गरम वगैरे केली तिला आणि आता ती पण खाणार मी याच्यासोबत. तर असं आता जेवण आहे आजचं. आणि जरा हे बघा दही घेणार आहे आता त्याच्यासोबत जरा. हे बघा मस्त असं थंड थोडंसं पाऊस पडलाय म्हणा, तरी पण आता दही घेते थंड याच्यासोबत खायला. तर या तुम्ही पण सगळ्यांनी जेवायला, मी पण आता जेवायला बसते आहे. चेतन जस्ट आला आहे कामावरून आणि हे बघा जरा सामान वगैरे सगळं जरा ठेवून घेऊया. चेतनचा जरा हे काढते डबा वगैरे याच्यातून. आणि चेतन इकडे जरा सामान घेऊन आलाय. अनामिकाला जरा केळं दिलंय खायला, छान अशी बघा पूजा करण्यासाठी फुलं वगैरे लागतात ना, चेतन घेऊन आलाय अशी मस्त. हे बघा वा, गुलाबाचं फुल पण आहे वाटतं आतमध्ये काय, हम्म आहेत. हे बघा इकडे. आणि हा आहे चेतनचा टिफिन. हे बघा असं साईडला ठेवूया. बघूया जरा काय काय आणलं. हेच अनामिकासाठी वगैरे सांगितली होती जरा केळी घेऊन ये चेतनला म्हणून, मग चेतन घेऊन आला केळी. आणि मस्तपैकी हे बघा काय आणलंय चेतनने. हे आहे पडवळ, पडवळ घेऊन आलाय चेतन. हे आणलंय टरबूज, वा कलिंगड घेऊन आलाय चेतन, कलिंगड. हे बघा छानसं. आणि हे आहेत लसूण, हे बघा वा छान आहेत लसूण. हे बघा किती मस्त लसूण घेऊन आलाय चेतन, छान आहेत ना. आणि इकडे आणले कोबी, हे बघा अशी मस्त. चेतनला सांगितलं होतं थोड्याशा काहीतरी भाज्या वगैरे घेऊन ये म्हणून, म्हणून चेतन घेऊन आलाय कामावरून येतानाच. आणि हे बटाटे आहेत, आज पण मार्केट होतं बहुतेक, हो होतं होतं. आणि हे आहे पालक आणले वाटतं चेतन, हे बघा पालक. आणि पालक आणि ही कोथिंबीर आहे, हे बघा ही कोथिंबीर आहे, एक पालकची जोडी एक कोथिंबीरची जोडी असं आणले चेतन. हे बघा लागतं ना आम्हाला, आलं तर आता काही खात नाही जास्त, कारण का की उष्णता आहे ना त्यामुळे. आणि हे लिंबू, लिंबू महाग झाले आता बरीच, काय विचारू नका, लिंबूंचा भाव वाढलेला आहे. आणि हे आमचे आवळे, ये तो चाहिए ही. आणि हे आहे आमच्या पिल्लूचं खाऊ आहे. शोना ए पिल्लू ये इकडे, बघ खाऊ आणलंय. पिल्लू लवकर ये, घे तुझं खाऊ घे, ये पिल्लू लवकर.
आणि हे बघा म्हणजे हे सगळं मी सामान आणलंय बघा.
शोना ये लवकर इकडे, ये ये लवकर ये.
ते आहेत केळी, इथे फुलं आहेत, इथे बघा आवळे आणले आहेत, कलिंगड आहे, इथे बघा लसूण आणले जरा मी जास्त हे सगळं आलं वगैरे लिंबू वगैरे.
आणि हे आमच्या सोनूचं खाऊ आहे. हे आहे जरा वेगळं.
खुश झाले बघ. त्यांना बघ काय आहे तुझं. ये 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 घे घे घे, तुझं खाऊ घे, खाऊ घे तुझं.
घे शोना, तुझं खाऊ आहे, ये ये ये, तुझं खाऊ आहे, ये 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 ये.
घे, खाऊ घे.
हो शू केली.
अनामिका खाऊ गेली.
<laughs> ये असू दे असू दे, शू केली, ये ये, चालेल चालेल.
खा खा, खाऊ घे, खाऊ घे.
पिल्लू तुझं खाऊ बघ किती मोठं आणलंय पिल्लू. ये ये, हे बघ कोण आहेत, हे बघ तुझ्यासारखेच आहेत ना, तुझे मित्र आहेत ना.
घे मस्त मस्त घे.
ये ये ये, घे घे घे, हे बघ कांग कांग, घे सोनू, घे खा घे.
तिला दाखव का आणते.
आणि अशाच दोन पुड्या दुसऱ्या घेऊन आलाय चेतन, सूर्यफूलच्या बियांच्या ना, त्या त्या दिवशी आणल्या होत्या.
हम्म. त्याचे बिया पण आणल्या. हो.
हम्म.
बघा ती बघा, हा ती बघा कशी खायला गेली बघा लगेच.
ते त्या दिवशी आणल्या होत्या ना चेतनने. तर मग म्हटलं हे हे जरा संपत आले होते कांग, हे जरा संपत आले होते, म्हणून चेतनला म्हटलं जरा घेऊन ये हे पण, कारण आता आम्ही गावी वगैरे जाणार तर जरा लागेल ना पिल्लूला आमच्या खाऊ.
हम्म. तुमच्याकडे पण आणलं आणलं आहे, त्याला खाऊ आम्ही. हम्म. हो.
हो ना ग सोना, आवडली तुला? हो आता जस्ट केळं खाल्लंय तिने. हे बघा केळं ना, ह्यातलं तिला मी एक ना अर्ध थोडं दिलंय तिला कट करून. चला आता हे सगळं ठेवून घेते तिकडे. छान आणले चेतनने भाजी मस्त अशी.
हम्म.
बघ कशी खाते, बघ कशी खाते आमची पिल्लू. आणि हे बघा तिला केळं आहे ना दिलं होतं मी खायला, हे बघा थोडंसं खाल्लंय तिने, हे बघा हे बघा असं थोडंसं खाल्लं आणि मग गेली. हे टोमॅटो दिले होते तिला खायला, आणि हे जरा हे मटकी भिजत घातली होती ना ती दिली होती, मग तिने ते खाल्लंय असं. आणि नंतर आता बाहेर गेली. <laughs> वा, आणि मस्त इकडे बघा आज मी काय बनवते आहे. त्या दिवशी नाही का मी बोलले होते तुम्हाला, चेतनने मस्त असे घेऊन आला आहे मॅगी. तर हे बघा मस्त असं मॅगी बनवले मी, छानपैकी मटार टोमॅटो सगळं घातले त्याच्यात मस्त, आणि जरा शिजू दे. आणि चेतन जस्ट आता आलेला आहे कामावरून, तर छानपैकी आता आम्ही खाणार मॅगी. चहा नाही आज पिणार, रोज रोज चहाच पितो. आणि बघा संध्याकाळचं मस्त असं वातावरण दिसतंय का तुम्हाला? हे बघा चेतन तिकडे गाणी लावून बसलाय. हे बघा दोन मॅगीचे पॅकेट आणली होती त्या दिवशी, तर आता अशी मस्त जरा बनवली आहेत. हे बघा. आणि इकडे चेतन असा बसलाय आता, हे बघा जस्ट आलेला आहे. काहीतरी लिखाण चालू आहे चेतनचं. काय हॅलो, हम्म, सगळे मस्त हो.
हो. हॅलो मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? आणि बघताय की नाही आमचे व्हिडिओज? आणि लाईव्हला येत येतात की नाही तुम्ही? येत नसेल तर येत राहा लाईव्हला ममताच्या चॅनलला, ममता आणि अनामिका.
हम्म. <laughs> हो. आणि आता जर आम्ही आता मॅगी खाऊन वगैरे घेतो आणि मग त्यानंतर तुम्हाला भेटतो थोड्या वेळानंतर. काय
हम्म.
मंडळी बघा काय सोसाट्याचा वारा वादळ, आणि बघा पाऊस पडतोय. हे बघा दिसतंय तुम्हाला ते बघा समोर बघा दिसतंय बघा केवढा जोरात पाऊस पडतोय आमच्या इथे. वादळ वारा जोरात सुटलेला आहे आणि लाईट सुद्धा गेली आहे. ते बघा समोर लाईट आहे. आणि आमची अनामिका इकडे बसले चेतनच्या हातावर, पण तुम्हाला दिसणार नाही ती.
पाणी पाणी ओव्हर
आणि पाणी पण आलंय आमचं जस्ट साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान आलेलं आहे हे वादळ वारा पाऊस.
हम्म.
आणि चला विजा चमकते त्यामुळे मी आता विंडो बंद करते. चला. <laughs>